मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असा, आपला हा चालू असलेला प्रवास रतनवाडीपर्यंत येऊन पोहोचला होता. आम्ही आता आहे रतनगडच्या पायथ्याशी असणाऱ्या रतनवाडी या गावातील अमृतेश्वर मंदिराच्या इथे. हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे पुरातन अमृतेश्वर मंदिर रतनवाडी या गावात आहे. हे गाव अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात आहे. या मंदिराबद्दल अजून माहिती जर हवी असेल तर आपण गुगलवरती जाऊन चेक करू शकताय. आता वाजल्यात संध्याकाळचं 6:30 आणि आता आम्ही संगमनेर मार्गे जाणार आहे पुणतांब्याला. इथनं निघाल तावच तवर तिथल्या एका आगाव कार्ट्यानं मला दगड मारला आणि म्हणते मजेत मारलाय. जुईची तब्येत ठीक नसल्यामुळे आता आम्हाला इथनं रजा घ्यायला लागणार आहे आणि पहिल्यांदा पोटाला काहीतरी खाऊन रजा घेऊया म्हटले. खरं एक विषय मात्र कायम ठरलेला असतोय, आम्ही ज्या ठिकाणी जातो तिथनं चांगली ओळख करूनच येत आहोत. आता 100% तुम्ही चिडले असणार आहे, कारण 2 दिवस झाले मी गंडवाल तो नुसतं रतनगडला जाणार आहे म्हणून आणि पायथ्याला जाऊन परत आलोय. आम्हाला पण रतनगडावरती जायचं होतं, पण आम्ही चुकीच्या वेळेमध्ये इथं पोहोचलो होतो आणि कोणत्याही प्रकारची रिस्क पण घेऊ शकत नव्हतो, कारण जुई आणि ताई पण आमच्या सोबत होती. आता आम्ही आलो इथंच असणाऱ्या आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा येथे. या कट्ट्यावरनं चालताना.